आपल्या हक्काचं तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येळकोट येळकोट.
आज सर्व समाज बांधव घनसावंगी तहसीलला जमलेला आहे. मी सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस जाहीर निषेध करतो. तुम्ही जर आमच्या उपोषणकर्ते दखल घेत नसाल, तुमचं शिष्टमंडळ आता महाराष्ट्र फिरते, पण तुम्हाला फक्त जालना दिसत नाही. आमच्या समाजाने तुम्हाला निवडून दिलं, तुमची पहिली कॅबिनेट झाली, तुम्ही डबल मुख्यमंत्री झाले, तरी तुम्ही अजून कुठलाही निर्णय घेतला नाही. मी सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून एक सांगतो की आधी फडणवीसवर गुन्हा दाखल करा फसवणुकीचा, तर आम्हाला त्यांनी फसविलं. आधी फडणवीस साहेबावर फसवणूक गुन्हा दाखल करा, कारण हा मुख्यमंत्री लबाड आहे. लबाड लहान काय ढोंगी जास्त आहे, चुंकले आणतो हा. कारण आमचा समाज भोळा आहे, तर तुम्ही आमचा त्याचा फायदा घेऊ नका. तुम्ही तुम्हाला आम्ही सत्तेवर बसलं, तुम्हाला आम्ही खाली बसू शकतो. फडणवीस साहेब, तुम्ही लवकर निर्णय घ्या, नसता एक तारखेला दीपक भाऊ सांगतील त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू. आणि या ही सरकार भाजप भाजपचं सरकार नक्की घालू. आणि फडणवीस साहेब, तुम्हाला आम्ही एवढं सांगतो, आम्ही पाच लाख दहा लाख जालन्याला होतो, आता नक्कीच पाच ते दहा लाख लोक तुमच्या बंगल्यात घुसतील. कारण तुम्ही तुम्ही आमचा अंत बघू नका, कारण तुम्हाला लोकशाही कळत नाही, तुम्हाला ठोकशाही लागत. मग आम्हाला त्या ठोकशाहीचा वापर करावा लागेल. लवकरच निर्णय घ्यावा. एवढं बोलून थांबतो.